पाचोडकडून पैठणकडे जात असलेल्या भरधाव कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना पाचोड पैठण रस्त्यावरील लिमगाव फाटा जवळ घडली आहे. दत्तात्रय चोरमारे असं अपघातामध्ये ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. दत्तात्रय बाबूराव चोरमारे हे पाचोडकडून आपल्या दुचाकीने थेर गावाकडे जात असताना पैठण पाचोड रस्त्यावरील लिमगाव फाटाजवळ येताच पाठीमागून भरधाव वेगाने कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये दत्तात्रय चोरमारे हे उंच उडून रस्त्यावरती पडले. या घटनेमध्ये त्यांच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली असून हा अपघात घडताच पाचोडकडून पैठणकडे जात असलेले माजी आमदार संजय वाकचौरे हे यांना या अपघात झाल्याचं पाहून बेशुद्ध अवस्थेत चोरमारे यांना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश साबळे यांनी तपासून प्रकृती चिंताजनक असल्याने चोरमारे यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवले असता खासगी दवाखान्यातील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे आणि पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अण्णासाहेब गव्हाणे, गोविंद राऊत हे करत आहेत.